भगवंताने दुष्ट आणि चांडाळ कोणाला म्हटलंय याची एक ओवी आहे, अध्याय नंबर पाच, ओवी नंबर एकशे दहा. देव म्हणतात, ऐसा जो हरिनामाते निंदी, हरिकीर्तनी दुर्बुद्धी, तो खळ जाणावा त्रिशुद्धी, भजन अपवादी दुर्जन. म्हणजे जो व्यक्ती हरिनामाची निंदा करतो, दुसरं जो व्यक्ती हरिकीर्तनाविषयी दुर्बुद्धी धरतो, म्हणजे देवाचं नाव ज्याला आवडत नाही, देवाचं नावाचा जो द्वेष करतो, त्याची निंदा करतो, असा व्यक्ती ज्याला देवाचं कीर्तन आवडत नाही, भजन आवडत नाही, तो भजनाचा शत्रू असं या ठिकाणी देवाने शब्द वापरलेला आहे, भजन वैरी. असा व्यक्ती खरोखर दुष्ट आणि चांडाळ समजावे असं देवाने सांगितलेलं आहे. म्हणून या जगामध्ये सगळ्यात पवित्र जर काही असेल तर ते भगवंताचं नाव आहे आणि ते सगळ्यात जास्त आपल्याला आवडलं पाहिजे. आपल्याला अनेक आवडीनिवडी असतात, मनुष्य जीवनात आल्यानंतर आपल्याला अनेक गोष्टी आवडतात, पण खरा तो भाग्यवान, खरा तो पुण्यवान ज्याला देवाचं नाव आवडतं, ज्याला देव आवडतो, तोच खरा पुण्यवान, तोच खरा भाग्यवान. म्हणून आपल्याला आवड जी असते ती काय फक्त या जन्मापुरती नसते, आवड ही अनेक जन्मांची संस्कारांची गोळाबेरीज आहे. म्हणून ह्या जन्मात आपण जर देवाच्या नावाची आवड लावली तर ते पुढच्या अनेक जन्मांमध्ये कामी येईल आणि तेच खरं आपलं investment आहे, तीच खरी आपली पुंजी आहे. म्हणून focus on that investment which is permanent. म्हणून देवाच्या नावामध्ये गुंतवणूक करा, देवाच्या आवडीमध्ये गुंतवणूक करा, हे देवाला या ठिकाणी सांगायचं. नाहीतर तुम्ही चांडाळ व्हाल, दुष्ट व्हाल, म्हणजे अत्यंत वाईट अधपतनाला आपण कारणीभूत व्हाल, अत्यंत वाईट गतीला जाल, असं देव या ठिकाणी सांगत आहे.